जगद्गुरु संत तुकोबारायांच्या पालखीचं विठुरायांच्या भेटीसाठी पंढरपूरकडे प्रस्थान झालं आणि आषाढी वारीच्या निमित्ताने हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शनही घडलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले हजरत अनगड शाह बाबाच्या दर्ग्यावर मानाची पहिली आरती संपन्न झाली. डोळ्याचे पारणे फेडणारा गुरु शिष्य भेटीचा सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. देहूमधून बाहेर पडल्यावर लगेच 2 किलोमीटर अंतरावर डाव्या बाजूला हा दर्गा आहे. तुकोबांची पालखी पंढरीला निघाली की पालखीचा पहिला विसावा अनगडशाह बाबांच्या दर्ग्यावर होत असतो. पालखी सोहळ्यात तुकाराम महाराजांची पालखी देहू गावच्या अनगडशाह बाबा दर्ग्यापर्यंत खांद्यावरती उचलून नेली जाते. दर्ग्यावरती अभंग आरती म्हटली जाते. नंतर पालखी रथात ठेवून पुढे मार्गस्थ होते. पण असं का? ही परंपरा काय? अनगडशाह बाबा आणि संत tukaram maharaj palakhi सोहळ्याची 400 वर्षाची जुनी परंपरा आहे. अनगडशाह हे मुस्लिम फकीर तुकोबांच्या समकालीन होते. तुकोबांचे चाहते होते. दोघांची भेट झाल्याची एक आख्यायिकाही सांगितली जाते. तर रामेश्वर भट बहुलीकर नावाचे व्यक्ती जे तुकोबांच्या समकालीन होते, ते ज्ञानेश्वरांचे भक्त होते. पण त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या सुरुवातीच्या काळात तुकोबांना खूप त्रास दिला होता. असंच एकदा रामेश्वर भट प्रवासाला निघाले, पण वाटेतच त्यांना त्रास सुरू झाला. त्यांच्या अंगाचा दाह होऊ लागला. याच वाटेत त्यांना एक विहीर दिसली. रामेश्वर भटांनी त्या विहिरीमध्ये आंघोळ केली. तेवढ्यात तिथे अनगडशाह आले. रामेश्वर भटांनी ज्या विहिरीत आंघोळ केली ती विहीर अनगडशाह या फकीरांची होती. अनोळखी पुरुष न विचारता आपल्या विहिरीत आंघोळ करतोय हे पाहून अनगडशहांना खूप राग आला. रामेश्वर भट त्यांना सांगत होते की मी एवढं तुम्हाला न विचारता तुमच्या विहिरीत आंघोळ केली कारण माझ्या शरीराचा दाह होतोय. तरी अनगडशाह फकीराचा राग गेला नाही. उलट फकीर अनगडशहाने तुझ्या अंगाचा सतत दाह होईल असा शाप दिला. अंगाचा दाह होऊ लागल्याने त्रास सहन होत नव्हता. अखेर रामेश्वर भट आळंदीला गेले. तिथे त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींपुढे धरणे धरले. तेव्हा ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना तुकोबांकडे जायला सांगितलं. तसे रामेश्वर भट तुकोबांकडे आले. तसे ते तुकोबांकडे आले तसा त्यांचा अंगाचा दाह कमी झाला. आपण रामेश्वर भटांना दिलेला शाप तुकोबांनी दूर केला. तुकोबांमुळे रामेश्वर भटांच्या अंगाचा दाह कमी झाल्याची बातमी इकडे अनगडशहांना समजली. मग त्यांना तुकोबांच्या भेटीची उत्सुकता निर्माण झाली. अनगडशाह तुकोबांना भेटण्यासाठी देहूला निघाले. वाटेत भिक्षा मागत ते जात होते. भरपूर भिक्षा घालून सुद्धा अनगडशहांचा कोटमा म्हणजे ते भिक्षापात्र काही भरत नव्हतं. ते देहूला आले. तुकोबांच्या घरी पोहोचल्यावर त्यांनी तिथे सुद्धा भिक्षा मागितली. बाहेर भिक्षेकरी आल्याचं पाहून तुकोबांच्या धाकट्या कन्येने मूठभर पीठ नेऊन ते कोटम्यामध्ये घातलं. भिक्षा घालेपर्यंत बरंच पीठ वाटेमध्ये सांडलं. तरी आश्चर्य म्हणजे या एवढ्याशा भिक्षेने अनगडशहांचा कोटमा भरून गेला. अखेर तुकोबांची आणि अनगडशहांची भेट गावाबाहेर कापूर ओढ्याजवळ झाली. तेव्हापासून अनगडशहा तुकोबांचे चाहते बनले. कापूर ओढ्यापाशी जिथे तुकोबांची आणि अनगडशहांची भेट झाली आहे तिथे एक स्मारक सुद्धा आहे. आषाढी वारीला तुकोबांची पालखी पंढरीला निघाली की पालखीचा पहिला विसावा आणि आरती या स्मारकापाशी होते. देहू गावालगतच अनगडशाह बाबा यांचा दर्गा आहे. त्यासमोर मेघडंबरी देखील आहे. तेच संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं अभंग आरती स्थान आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांची विठुरायाप्रती असलेली अजोड भक्ती, आसक्ती आणि महाराजांचा दानशूरपणा यामुळे या मुस्लिम संतांनी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांसोबत चांगले संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे आजही संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे देहूतून प्रस्थान झाल्यानंतर पहिला विसावा हा अनगडशाह बाबांच्या दर्ग्यातच घेतला जातो आणि ही प्रथा देहूमध्ये आजही जपली जाते. तुकाराम महाराज आणि अनगडशाह बाबा या दोन संतांच्या भेटीचं प्रतीक म्हणून आजही या भेटीकडे पाहिलं जातं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या या भेटीचा साक्षीदार होण्यासाठी हजारो हिंदू मुस्लिम भाविक या ठिकाणी येत असतात. आजही या ऐक्याचं प्रतीक म्हणजे या दर्ग्याच्या पुजाऱ्याचा मान हिंदू धर्मीय मुसुगडे कुटुंबाकडे. मुसुगडे कुटुंबाची तिसरी पिढी अनगडशाह बाबांची सेवा करते. तुकोबांचे वंशज आणि संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांनी त्यांच्या तुकाराम दर्शन या पुस्तकामध्ये असं लिहिलंय की अनगडशाह यांचं वास्तव्य पुण्याच्या भवानी पेठेतल्या नागझरीवरच्या घसेटी पुलाजवळ होतं. अनगडशहांचे गुरु मीरानशाह यांचा तकिया आणि अनगडशाह यांचे शिष्य प्रशिष्य यांचे दर्गे याच भागात आहेत. एकेकाळी नवसाला पावणारे जागृत स्थळ म्हणून या दर्ग्याची प्रसिद्धी होती. आजही तुकाराम महाराजांच्या निर्वाणाच्या दिवशी म्हणजे बीजेच्या दिवशी अनगडशहांच्या वंशजांच्या घरी उपवास केला जातो. 3.5 शतकं झालीत अनगडशहांच्या घरात बीजेचा उपवास केला जातो. या पारंपरिक आख्यायिकेचे सार हेच की तुकोबा आणि अनगडशहा एकमेकांविषयी आदर बाळगणारे संत होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचं आणि सर्व भावनांच्या पलीकडे जाणारं अध्यात्म हेच आहे, हे यातून कळतं.